अक्कलकोटच्या उपअधीक्षक भूमी कार्यालयातील भ्रष्ट अधिकारी संतोष हंचे आणि एका झिरो कॅन्डिडेटला सोलापूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज अटक केली. 20,000ची लाच घेताना हंचे हे रंगेहात भूमी अभिलेख कार्यालयात सापडले असून त्यांच्यावर पुढील कारवाई सुरू आहे. या घटनेनंतर उपअधीक्षक कार्यालयातील सर्व कर्मचारी पळून गेले असून या ठिकाणी एकही कर्मचारी दिसून येत नाही. शेतकरी सामान्यांना अत्यंत त्रास देणाऱ्या या अधिकाऱ्याला आज अटक केल्यानंतर अनेकांनी समाधान व्यक्त केले आहे.